नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. रसायनी येथे जागतिक महिला दिनानिमित्त बाईक रॅली व कापडी पिशव्यांचे वाटप. पाताळगंगा नदी आणि paryavaran संवर्धन चॅरिटेबल ट्रस्ट व रोटरी paryavaran कमिटी यांच्या संयुक्त विद्यमाने आठ मार्च रोजी जागतिक महिला दिनानिमित्त paryavaran जनजागृती म्हणून मोहपाडा अचानक मै मैदानावरून महिलांनी बाईक रॅली काढण्यात आली होती. यावेळी सरपंच उमाताई मुंडे आणि पाताळगंगा नदी व paryavaran संस्थेचे अध्यक्ष अरुण जाधव, रेश्मा कुरूप, दीपिका भंडारकर यांनी झेंडा उंचावत बाईक रॅलीला सुरुवात करण्यात आली. ही बाईक रॅली मोहपाडा दांडफाट्याहून पुन्हा मोहपाडा अशी आठ किलोमीटर काढण्यात आली होती. यानंतर माझी वसुंधरा अंतर्गत प्लास्टिक बंदी असताना अजूनही दुकानदार प्लास्टिक पिशवी वापर वापरतात म्हणून मोहपाडा बाजारपेठेत कापडी बॅग वाटप करून paryavaran वाचवा हा संदेश देत यावेळी बाजार करण्यासाठी आलेल्या नागरिकांना कापडी पिशव्यांचे वाटप करण्यात आले. यानंतर उपस्थित महिलांनी केक कापून महिला दिन साजरा केला. याप्रसंगी वासांबे मोहपाडा ग्रामपंचायतीच्या सरपंच उमाताई मुंडे, दीपिकाताई भंडारकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट रायगड जिल्हा अध्यक्ष, माजी रोटरी क्लब अध्यक्ष रेश्मा कुरूप, अरुण गोविंद जाधव अध्यक्ष पाताळगंगा नदी आणि paryavaran संवर्धन चॅरिटेबल ट्रस्ट तसेच असंख्य महिला सदर कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या.
जय शिवराय.
धन्यवाद.
आज आठ मार्च जागतिक महिला दिन आणि सर्वप्रथम मी आपल्या सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज महाराष्ट्रामध्ये नारी सर्वांवर भारी याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे रसायनीमध्ये सर्व महिला असतील. आज दीपिकाताई भंडारकर यांनी घेतलेला पुढाकार का महिला दिनानिमित्त सर्व महिलांना एकत्र घेऊन का आपल्या महिलांची ताकद काय महाराष्ट्रामध्ये, किंवा महिला कुठेही कमी पडली नाही आणि कुठेही कमी पडणार नाही या भूमिकेतून सर्व महिला आलेल्या आहेत. मी त्यांचं पुन्हा एकदा इथं अभिनंदन करतो आणि सर्व महिलांना एक विनंती करतो की आता गुढीपाडवा येईल तर ज्या गुढीपाडव्याला आपली जी पहाट असते त्या गुढीपाडव्याला जर तुम्ही सर्व महिला ज्या असतील त्या नऊवारी घालून जर तुम्ही गुढीपाडव्याला आपण जर आपल्या रसायनी परिसरामध्ये आपल्या सरपंच मॅडम आहेत त्यांच्या समोर जर आपण एक रॅली काढली तर त्या निमित्त एक चांगलं होईल. पुन्हा एकदा मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हा जो त्रिकूट सरकार जो झालेला आहे त्या सरकारचा तर मी पहिल्यांदा सर्वप्रथम निषेध करते. या आत्ताच्या या सरकारमध्ये महिला असुरक्षित आहेत. महिलांच्यावरती जे दिवसेंदिवस रोज रोज प्रत्येक म्हणजे प्रत्येक दिवशी आपल्याला एक एक प्रकार बघायला भेटतोय. आज आपण बघितलं तर आपल्या खासदार रक्षा खडसे यांच्या मुलीवरती काही दिवसापूर्वी जो प्रकार घडलेला आहे, पुण्यामध्ये स्वारगेटला जी घटना घडलेली आहे, अशा बऱ्याचशा घटना रोज दिवसेंदिवस आपल्या कानावरती येत आहेत. आपण आज सर्व या सर्व सरकारचा निषेध करतोय आणि सरकारला याच्यावरती कुठेतरी एक कठोर निर्णय घ्यावा, कठोर कारवाई करावी असं मी सरकारला विनंती करते. आणि महिलांच्या सुरक्षेच्या बाबतीत जे प्रश्न निर्माण झालेत त्याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढावा आणि कुठेतरी कायद्याचं भय या नराधमांना कुठेतरी असलं पाहिजे असं मी सरकारला विनंती करते.
जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाईक रॅली आज आम्ही जी रसायनीमध्ये केली त्याचं एक रिझन म्हणजे एकजूट. आम्ही एकत्र आहोत आणि एकत्र आलेल्या लेडीज काहीही करू शकतात. आणि ज्या पद्धतीत अत्याचार होत आहेत महिलांवर, तर हे एक निषेध करण्याचा एक वेळ आहे की आम्ही सगळे एक आहोत आणि एकजूट राहणार आहोत.
मी तर आज अ, रेश्माचं मनापासून अभिनंदन करते, कारण ठरल्याप्रमाणे महिला दिनाच्या निमित्तानं ती नेहमी बाईक रॅली करत असते. त्यामुळे इथे उपस्थित सर्व महिलांना आणि माझ्या मोपाड्याच्या सर्व महिलांना मी महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. महिला दिन साजरा करत असताना आज सकाळपासून बाईक रॅलीपासून रेश्मा थ्री वन थ्री वनची डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट आहे आणि त्या अनुषंगानं बाईक रॅली दरवर्षी आमच्या मोपाड्यात होत असते. महिला ही नुसती घरकाम किंवा घर न सांभाळता संपूर्ण अ, जगाची ती दोरी तिच्या हातात असते. त्यामुळे खऱ्या अर्थानं महिलांचा सन्मान हा आज आठ मार्च म्हणूनच नाही तर रोजचा दिवस हा त्यांचाच असला पाहिजे आणि असतोच, कारण उठल्यापासून झोपेपर्यंत त्या प्रत्येक क्षणात आपल्या घरात असेल, त्यांचं वर्किंग डेज असेल, सगळीकडे त्या इन्व्हॉल्व असतात. त्यामुळे आजचा दिवस आठ मार्च म्हणून आमच्यासाठी विशेष आहेच, पण तीनशे पासष्ट दिवस सुद्धा आमच्यासाठी महिला दिवसच असतो.